हे तुम्ही पत्रकार, मीडियावाले हे जे काय सूत्र म्हणून जे काय चालवतात ना, ह्या सूत्राने हे सगळं चालवलेलं आहे. आता मी परवा साहेबांबरोबर होतो, आम्ही सगळेच होतो, आमची सगळी चर्चा झाली. साहेबांनी हे सांगितलं होतं की मी सत्तेच्या बाहेर राहून काम करतो, पण आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही सत्तेच्या बाहेर राहून काम नाही करायचं, तुम्ही सत्तेत राहून काम करायचं. आणि त्याप्रमाणे आम्ही मग ते बोलले मला की जरा मला 2 दिवस गावी जाऊन येऊ द्या, थोडं मला रिलॅक्स होऊ द्या, विचार नाही करू द्या. पण त्यांना आम्ही सत्तेमध्ये आग्रह करणार येण्यासाठी. त्याने निर्णय घेतील तो आम्हाला शिरसावध असेल, मान्य असेल. त्याच्यामुळे आमची सगळ्यांची विनंती आहे की साहेबांनी या सत्तेच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, ही आमची सगळ्यांची विनंती.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.